संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग नसता मोकळा देश परचक्र येताच निराश्रय प्रजा भग्न होऊन देश उद्धस होतो. देश उद्धस झाल्यावरती राज्य ऐसे कोणास म्हणावे? याकरिता पूर्वी जे जे राजे झाले त्यांनी आधी देशामध्ये दुर्गे बांधून तो देश शाश्वत करून घेतला. आले परचक्र संकट दुर्गाश्रयी परिहार केले. जो जो देश स्वशासनवश न होय त्या त्या देशी स्थळविशेष पाहून गड बांधिले. तैसेच जलदुर्गे बांधिले. त्यावरून आक्रम करीत करीत सालेरी अहिवंतापासून कावेरी तीरापर्यंत निष्कंटक राज्य संपादिले. औरंगजेबासारखा महाशत्रू चालून येऊन विजापूर भागानगरीसारखी महास्थाने आक्रमिली. संपूर्ण 30-32 वर्षेपर्यंत या राज्यासी अतिशय केला. त्याचे यत्न्यास असाध्य काय होते? परंतु राज्यात दुर्ग होते म्हणून अवशिष्ट तरी राज्य राहिले. पूर्व पूर्ववत करावयास अवकाश झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या आज्ञेने रामचंद्रपंत अमात्य आज्ञापत्र ग्रंथाचे संग्रहण करतात. यामध्ये शिवरायांनी व शंभूरायांनी जी आज्ञापत्रे त्यांच्या हयातीत लिहिली त्यांचे संग्रहण त्यांनी केले. त्यामध्ये दुर्गांचे महत्त्व अधोरेखित करणारे हे एक आज्ञापत्र. यामध्ये शिवराय सांगतात की उत्तरेतून दक्षिणेमध्ये औरंगजेबासारखा महाशत्रू येतो, विजापूर भागानगरीसारखी महास्थाने महानगरे नष्ट करतो आणि 30 ते 32 वर्ष त्यांचे शोषण करतो. त्याला आपले राज्य म्हणजे स्वराज्य जिंकण्यास काय अवघड होते? ते अवघड झाले कारण राज्यामध्ये दुर्ग होते. अष्टविनायकाची यात्रा तशी महाराष्ट्रात लोकप्रिय. त्यापैकी पालीचा बल्लाळेश्वर हे महत्त्वाचे ठिकाण, कारण या ठिकाणी मुक्कामाची आणि खाण्यापिण्याची चांगली सोय असल्याने बहुतेकजण पालीला मुक्काम करता येईल अशा पद्धतीनेच या यात्रेचे नियोजन करतात. खोपोलीकडून पालीला निघाले की पाली येण्याच्या आधी एक सुळका आकाशाकडे झेपावलेला पाहायला मिळतो. पाली गावाच्या मागे तर एखाद्या कातळ भिंतीसारखा तो उभा आहे. सर्वसामान्य पर्यटक आणि भाविक मोठ्या कुतूहलाने त्याचे रौद्ररूप पाहतात आणि तिथूनच त्याचा निरोप घेतात. अर्थात दिसायला कठीण असणाऱ्या या दुर्गाला अवश्य भेट द्यायला हवी, ती त्याच्या उंच पायऱ्या, कोरीव महाद्वार आणि पहारेकऱ्यांच्या कोठ्या आणि गुफा पाहण्यासाठी. आपला प्राचीन वारसा घेऊन गडप्रेमींची वाट पाहणारा हा दुर्ग म्हणजे सरसगड.
सरसगड पायथ्याशी पाली हे गाव वसलेले आहे. सह्याद्रीचा घाटमाथा आणि मुंबई पणजी महामार्ग त्यामध्ये पाली गाव आहे. आजूबाजूच्या महत्त्वाच्या गावाशी गाडीमार्गाने पाली जोडलेले आहे. पुणे मुंबई महामार्गावर खोपोली येथून पालीला जाता येते. तसेच मुंबई पणजी महामार्गावरील नागोठणे येथून पालीला येता येते. पाली गावाला लागूनच असलेला सरसगड त्याच्या कातळ माथ्यामुळे अधिकच बेलाग झालेला आहे. समुद्रसपाटीपासून 444 मीटर उंचीवरती सरसगडावर जाण्यासाठी उत्तर आणि दक्षिण अशा दोन बाजूंनी मार्ग आहेत. उत्तरेकडील वाट तलई या लहानशा गावातल्या राम आळीतून गडावर जाते, तर गणपती मंदिराजवळून म्हणजेच देऊळवाड्याकडून जाणारी वाट चांगलीच रुळलेली आहे. एका वाटेने चढून दुसऱ्या वाटेने उतरणे हे देखील सोयीचे आहे. तर चला आज सरसगडाची सैर करूया. इसवी सन 1346मध्ये सिंहगड, तोरणा, पुरंदर जिंकून घेतल्यावरती मलिक अहमद निजामशहाचा संस्थापक कोकणामध्ये उतरला. त्यावेळी कोरीगड, सुधागड, सरसगड, सुरगड हे दुर्ग देखील त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतले. नंतर हे किल्ले आदिलशहाकडे गेले. शिवकालीन पत्र सार संग्रहाप्रमाणे सरसगडाचा समावेश पुरंदर तहात मिर्झा राजे जयसिंहाला दिलेल्या 23 किल्ल्यामध्ये होतो. मोगलांनी सरसगडाचा ताबा सिद्धी संबुळकडे सोपविला होता. सिद्धी मोगलांचा चाकर बनल्यामुळे कदाचित हे झाले असावे. शिवाजी महाराजांनी 1670च्या आसपास या परिसरात किल्ले ताब्यात घेतले असताना देखील सिद्धी संबुळने हा गड एकाकी लढवला. टॉमस निकलसन रायगडावरून पालीकडे निघाला असताना आपल्या रोजनिशीत 20 ते 22 मे 1673 रोजी लिहितो, सरसगड हा शिवाजींच्या प्रांतात असून सिद्धी संबूळ याने त्यांच्याविरुद्ध पुष्कळ दिवस लढवला, परंतु अखेरीस दंडाराजापुरीच्या सिद्दीकडून कुमक न मिळाल्याने त्यास तो सोडावा लागला. मात्र मराठ्यांनी सरसगड सिद्दीच्या ताब्यातून कधी घेतला याची माहिती निकलसनच्या रोजनिशीतून मिळत नाही. शिवाजी महाराजांनी नारो मुकुंदांना सुधागड व सरसगडाची सबनिशी दिली. शिवाजी महाराजांनी त्यांना सुधागडाच्या देखभालीसाठी 5000 होन आणि सरसगडासाठी 2000 होन दिले. महाराजांच्या मृत्यूनंतर हा भाग रामचंद्रपंत अमात्यकडे होता. या भागातील 11 दुर्गांची जबाबदारी शंकरजी नारायणकडे दिली गेली होती. सरसगड त्यातील एक दुर्ग होता. नंतर हा किल्ला भोर संस्थानाकडे गेला आणि सरसगडाची देखभाल 1948 सालापर्यंत भोर संस्थानाकडे राहिली. त्यानंतर संस्थाने खालसा झाली आणि सरसगडाची मालकी इतर गडांप्रमाणे सरकारकडे झाली.
दुर्गांची डागडुजीकडे दुर्लक्ष झाले, त्यामुळे सध्या तरी किल्ला निसर्गाच्या लहरीवरती तग धरून आहे. सरसगडाच्या भौगोलिक रचनेमुळे त्याचा उपयोग कोकण प्रदेशावरती आणि त्यातल्या त्यात सवाष्णी घाटावर देखरेखीसाठी होत असावा. मुख्य रस्त्याला लागून असलेली देऊळवाड्याच्या अंगणवाडीच्या बाजूने देऊळवाड्यातून वर जाणाऱ्या पायवाटेने थोड्याशा जंगलाच्या भागातून वर आल्यानंतर दोन पठारे चढून आपण गडाच्या कातळ भिंतीपाशी येऊन पोचतो. या कातळ भिंतीपाशी असलेली गुफा पाहून पुढे घळीमध्ये 96 पायऱ्या चढून आपण पाली दरवाजा मार्गे देवड्या पाहून वरती येऊन पोचतो. या दरवाजावरती कलशाचे चिन्ह कोरलेले पाहायला मिळते. इथून देवड्या पाहून वरती आल्यानंतर आपल्याला दुर्गांची माहिती देणारा फलक आणि नकाशा पाहायला मिळतो. इथून आपल्याला गडाच्या कातळ भिंतीला लागून असलेल्या गुफा, मोकळ्या जागेवर असलेले पाण्याचे टाके, वाड्याचे अवशेष आणि त्याचे जोते, तसेच विविध प्रकारचे गुफा आणि कातळ शिल्प इथे पाहायला मिळतात. आज मितीस अस्तित्वात असलेल्या महामार्गांप्रमाणेच प्राचीन काळापासून कोकण आणि देश यांना जोडणाऱ्या सह्याद्रीमध्ये अनेक घाटवाटांची निर्मिती झाली होती. या घाटवाटांना संरक्षण देण्यासाठी आणि त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक दुर्गांची निर्मिती सातवाहन राजांनी त्यांच्या काळात केली होती. यामध्ये पाली ही मुख्य बाजारपेठेचं केंद्र कोकणातलं होतं. या पालीभोवती अनेक दुर्गांची निर्मिती सातवाहन राजांनी त्यांच्या काळात केली होती. यामध्ये सुधागड, सरसगड, सुरगड, सागरगड आणि मृगगड यांचा समावेश प्रामुख्याने होता. पाली हे मुख्य बाजारपेठेचं केंद्र होतं. या पालीमध्ये घाटमाथ्यावरील भांबुर्डे गावाच्या जवळून म्हणजेच घनगड आणि तैलबैलाच्या जवळून सवाष्णीचा घाट आणि वाघजाई घाटाची निर्मिती सातवाहन काळातच झाली होती. याच घाटवाटांना संरक्षण देण्यासाठी घाटमाथ्यावरती घनगड, तैलबैलाची कातळ भिंत, याशिवाय सुधागड, सरसगड, मृगगड, सागरगड आणि सुरगड ह्या कोकणातल्या पालीजवळच्या दुर्गांची निर्मिती त्यांनी केली. पाली बाजारपेठ आणि परिसरात असणारे ठाणाळे लेणी हे गडाच्या प्राचीनत्वाचे साक्ष देणारे आहेत. त्याशिवाय गडावरती असणाऱ्या कातळ कोरीव पायऱ्या, पाण्याच्या टाक्या, गुफा आणि गडावरती भिंतीवर असणारे कातळ शिल्प हे गडाचे प्राचीनत्वाची साक्ष देणारे आहेत.
हा गड सातवाहन काळाच्या अगोदरपासून अस्तित्वात असावा याची साक्ष देणारे काही कातळ शिल्प देखील गडावरती भिंतींवरती पाहायला मिळतात. पाली दरवाजातून 96 पायऱ्या चढून आल्यानंतर गडाच्या बाले किल्ल्याला उजव्या हाताला ठेवून गडाला डाव्या बाजूने प्रदक्षिणा घालत असताना वाटेमध्ये आपल्याला पाण्याचे टाकी, वाड्याचे अवशेष आणि त्यांची ज्योती, उत्तर बुरुजावरून वर येणारे काही दरवाजे, यामध्ये दिंडी दरवाजा आणि महादरवाजा, खाली पाली बल्लाळेश्वरचे गाव आणि त्याच बाजूने संपूर्ण बाजूनी केलेली तटबंदी यांचे अवशेष दिसतात. तर गडाच्या कातळ भिंतीमध्ये म्हणजेच गडाच्या पोटामध्ये खोदलेल्या पाण्याच्या टाक्या आणि गुफा पाहता येतात. यातील काही गुफेंवरती कातळ शिल्प कोरलेले पाहायला मिळतात. तर एका ठिकाणी गणपतीचे शिल्प म्हणजेच पूर्व बाजूला गणपतीचे शिल्प कोरलेले आहेत. ह्या सर्व वाटा पूर्वी झाडाझुडपामध्ये हरवून गेल्या होत्या. तसेच वाड्याचे जोते आणि वाड्याचे सगळे अवशेष दाट झाडीमध्ये हरवून गेले होते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये दुर्ग संवर्धन संस्थेने इथे संवर्धनाचे कार्य करून ही सर्व वास्तू आणि अवशेष उजेडात आणलेले आहेत. तर त्यांचे इथे कौतुक करावेसे वाटते. या वर येणाऱ्या इतर वाटा देखील म्हणजेच उत्तर बुरुजावरून वरती येणाऱ्या वाटा देखील या संपूर्ण झाडी झुडपात हरवून गेलेल्या होत्या आणि त्या आपल्याला पाहता येत नव्हत्या. त्या आता संपूर्णपणे पाहता येत असून त्याचे उत्तम प्रकारे त्यांना नाव दिलेले आहेत आणि ते सर्व पाहण्यासाठी आता सोपं झालेलं आहे. त्यापैकी एक गडावरचे हे मोती टाका आहे. तेथून आपल्याला पिण्याचे पाणी आपल्यासोबत घेता येते. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला गडाच्या पोटामध्ये खोदलेल्या अनेक गुफा पाहायला मिळतात. यातील काही गुफा दगडांच्या आधाराने तिथे खोल्या केलेल्या पाहायला मिळतात.
यातील एका गुफेच्या वरती आपल्याला गणेशाचे शिल्प कोरलेले पाहायला मिळते. हे शिल्प गडाला फेरी मारताना गडाच्या एक पूर्व बाजूस असून याचा संदर्भ बल्लाळेश्वर गणपतीचे अष्टविनायकाच्या आरतीमधील एका ओळीमध्ये असल्याचे काही जण सांगतात. ज्या गुहेच्या भिंतीवरती हे चित्र आहे ती गुहा अगदी प्रशस्त आहे आणि यामध्ये आपली राहण्याची सोय होऊ शकते. सरसगडाचा युद्ध कैद्यांसाठी ठेवण्यासाठी देखील वापर होत होता. कदाचित इथे युद्धकैदी ठेवले जात असावे.
जवळपास 8 ते 9 खोल्या इथं आहेत. थोड्याशा लेण्या कोरायचा प्रयत्न झालेला आहे. नक्षीकाम पण दिसू शकतं आपल्याला इथे. नक्षीकाम केलंय. व्यापारी लवाजमा, सतीशिळा, कातळ कोरीव शिल्प. हे सतीशिळा दिसते इथं, हात कोरलाय सतीचा या ठिकाणी. आणि इथे कातळ कोरीव शिल्प आहे, पण काही लोकांनी इथे घाण केली सगळी. शिल्प आहेत कातळ कोरीव. हा एक व्यक्ती आहे, शिकार करताना दाखवलाय. दिसतंय का? पाणी टाक त्याच्यावर, पाणी.
गडाच्या पोटामध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गुहेला समोरून दगडांची कातळ भिंत बांधून त्याला खोल्या काढण्यात आलेल्या आहेत. या सर्व खोल्या पाहून आपण गडाच्या पाली दरवाजातील म्हणजेच दक्षिण भागातील दरवाजाजवळ वरच्या भागात येऊन पोहोचतो. इथून आपल्याला बालेकिल्ल्याकडे जाताना पुन्हा काही पाण्याच्या टाक्या आणि गुफा पाहायला मिळतात. इथून बालेकिल्ल्यावर जाणारी वाट वरच्या भागामध्ये आहे.
युवा मराठा फाउंडेशन कामाआधी यांच्यातर्फे, अशा संस्थेतर्फे इथे काम चालू आहे सरसगडावरती. सुंदर केलं आहे त्यांनी, त्यांचं अभिनंदन करतोय आम्ही सगळे, शुभेच्छा देतोय आणि असं संवर्धन चालू राहू द्या. असे 350 360 किल्ले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. सगळ्यांचं हळूहळू संवर्धन, एक एक प्रतिष्ठान, सगळे दुर्ग संवर्धक एकत्र येऊन, मावळे एकत्र येऊन करू देत.
खूप काही काम झालं इथे. औदुंबराचं झाड असल्यामुळे याला औदुंबर हौद नाव दिलंय. तर आपण पूर्ण कातळाला चक्कर मारून परत तिथेच आलोय. तर या रस्त्याने वरती यायचं आपल्याला आणि इथून आपण वरती चाललोय आता या कातळ्यावर चढायला. पाण्याचे टाकेच संपतच नाही. डायरेक्ट लागतो हायवे. म्हणून पाण्याचं टाके, पायऱ्या फोडल्यात. जुन्या मार्गाने इथं बुरुज लागलेत दरवाजापाशी. दरवाजा आज अस्तित्वात नाही आहे. अंबा नदी दिसते खाली, पाली गाव आहे, बल्लाळेश्वर गणपतीवाला. आणि मी सरसगडाच्या माथ्यावर पोहोचतोय. आता सरसगडाच्या बालेकिल्ल्यात प्रवेश करतोय. प्रवेश करताच परत एक पाण्याचं टाक, 11 नंबर. यांनी दुर्ग संवर्धन संस्था मार्फत ते सगळ्यांचं मार्किंग व्यवस्थित त्यांनी केलंय. बुरुज आहेत, ते एक पाण्याचा टाका असणार पूर्वी.
गडाच्या अतिउच्च म्हणजे सर्वोच्च ठिकाणी पोहोचल्यानंतर बालेकिल्ल्यावरून आपल्याला काही वाड्याचे अवशेष आणि त्याची ज्योती पाहायला मिळतात.
वाड्याचे अवशेष,
इथून पुढेच एक जुन्या काळापासून अस्तित्वात असलेला दर्गा इथे पाहता येतो, जो की आता पडक्या अवस्थेत आहे.
दर्गा आहे.
आणि गडमाथ्यावरून आता खालचा भूभाग आपल्याला दिसतो. गडमाथा फारसा विस्तृत जरी नसला तरी इथून दिसणारा प्रदेश मात्र खूप मोठा आहे. इथून आपल्याला खाली सुधागडाचा परिसर, शिवाय पाठीमागे तैलबैला आणि घनगड म्हणजेच घाटमाथ्यावरून भांबुर्डे गावातून खाली येणाऱ्या ज्या प्राचीन वाटा आहेत त्या वाटांवरती म्हणजेच सवाष्णी घाट आणि वाघजाई घाटांवरती लक्ष आणि ते सर्व प्रदेश निहाळता येतो. शिवाय इथे पुढे प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेले केदारेश्वराचे शिवालय आणि त्याभोवती खोदलेला तलाव दिसतो. या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला मंदिराचे जुन्या बांधकामाचे अवशेष, सतीशिळा आणि विरगळी पाहता येतात आणि मंदिराभोवती असलेले बांधीव टाकं बघता येतं.
कायम पाणी असतं इथे.
प्राचीन काळापासून समुद्रामार्गे दुसऱ्या देशांशी आपला व्यापार चालत असे. आपल्या भूभागात पिकणारे मसाले, धान्य आणि तयार होणारे रेशीम वस्त्र आपण मोठ्या प्रमाणात इतर देशांमध्ये निर्यात करत असे. यासाठी कोकणात महाड, राजापूर, दाभोळ, चौल ही प्रसिद्ध बंदरे त्या काळात अस्तित्वात आली. या बंदरांवरती सर्व आयात निर्यात करण्यात येणारा माल समुद्रामार्गे ने-आण केला जात होता. या बंदरांबरोबरच कोकणामध्ये आणि घाटमाथ्यावरती अनेक व्यापारी बाजारपेठा तयार झाल्या होत्या. यामध्ये पाली, खोपोली, जुन्नर, कर्जत, नाशिक, भोर, वाई, पाटण, सातारा, कुंतल म्हणजेच कोल्हापूर या ठिकाणी अनेक महत्त्वाच्या बाजारपेठा त्या काळी अस्तित्वात आल्या. या बाजारपेठा आणि बंदरे जोडण्यासाठी अनेक वाटा देखील अस्तित्वात आल्या. बाजारपेठा व बंदरे यांना जोडणाऱ्या घाटवाटा देखील बनवल्या गेल्या. यात कोकणातील बंदर व घाटमाथ्यावरील बाजारपेठा यांना जोडणाऱ्या सह्याद्रीतील घाटवाटा आजही वापरात आहेत किंवा आपण त्यांची नावे आजही जाणतो. यात सातवाहन काळापासून प्रसिद्ध असणारी नाणेघाट, माळशेज घाट, बोरघाट, सव म्हणजे सवाष्णी घाट आणि वाघजाई घाट तसेच वरंधा घाट, कुंभार्ली घाट ही काही उदाहरणे देता येतील. यातील एक प्रमुख घाटवाट जी कोकणातील पाली व घाटमाथ्यावरील भांबुर्डे गावाला जोडते ती म्हणजे सवाष्णी म्हणजे सवघाट आणि वाघजाई घाट. या मार्गावरती संरक्षण देण्यासाठी अनेक दुर्गांची साखळी सातवाहन काळात बनवण्यात आली. त्यात घाटमाथ्यावरती तैलबैल म्हणजे बैलतळाची भिंत टेहळणी करण्यासाठी त्या काळात उपयोगात आणली जात होती. तर घनगड, सुधागड, सरसगड, सुरगड, सागरगड आणि मृगगडाची निर्मिती त्या काळी करण्यात आली. गडाभोवती असणाऱ्या लेण्या आणि अवशेष पाहता या सर्व सातवाहन काळात निर्मित झाल्याचे समजते. नंतरच्या काळात कोकणातील शिलाहार काही काळ यादव, कदंब इथे राज्य केले. पुढील राज्यकर्त्यांनी त्यावर साथ चढवले. सातवाहन काळामध्ये छत्रपती शिवरायांनी हा गड स्वराज्याच्या संरक्षणासाठी उपयोगात आणला. पुढे संभाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या नंतर काही काळ मुघलांनी तो जिंजीच्या ताब्यात दिल्या. जिंजीनंतर परत पेशवे काळामध्ये आणि मराठ्यांच्या राज्यामध्ये तो आपल्याकडे आला. त्यानंतर स्वातंत्र्य मिळूसपर्यंत तो भोर संस्थानांनी येथे कारभार पाहिला. असा या सरसगडाचा प्रवास झालेला. सरसगड पगडीच्या आकाराचा दिसतो, त्यामुळे त्याला पगडीचा किल्ला देखील म्हणतात. इतर दुर्गांपेक्षा हा जरा वेगळाच आणि कुतूहलाचा विषय बनतो, कारण गडाच्या पायथ्याशी असणारे बल्लाळेश्वराचे ठिकाण पेशव्यांच्या काळात अष्टविनायकामध्ये याचा समावेश करण्यात आला. या पालीच्या पायथ्याशी बल्लाळेश्वराचे दर्शन होते. पाली परिसरातून वाहणारी अंबा नदी त्याच्या पश्चिमेला वाहते, तर पूर्वेकडून घाटमाथ्यावरून सौघाट आणि वाघजाई घाट सरसगडाच्या पायथ्यापाशी उतरतात. गडाच्या घळीतून वर जाणाऱ्या 96 कातळ कोरीव पायऱ्या, गडाला लाभलेले सरळसोट नैसर्गिक कातळ कडे आणि त्यावरती बांधलेले तटबंदी गडाला अभेद्य बनवते. ही तटबंदी गडाच्या चहूबाजूंनी आपल्याला आजही पाहायला मिळते. बऱ्यापैकी तटबंदी आजही शाबूत आहे. इतकेच काय तर गडावरती कातळात खोदलेले पाण्याचे हौद, गुफा या असंख्य प्रमाणात तिथे पाहायला मिळतात. कातळात खोदलेले शिल्प, त्यात शिकार करतानाचे कातळ शिल्प आणि गणपतीचे शिल्प पूर्व बाजूला आपल्याला पाहायला मिळते. बालेकिल्ल्यावरती खोदीव तलाव आणि केदारेश्वराचे शिवालय स्वर्गात पोहोचण्याची अनुभूती देते. इतके सर्व काही आपल्याला या एकाच गडावरती अनुभवायला मिळते. त्यामुळे गडाला नक्की एकदा भेट द्यावी आणि गडाची संवर्धन करणाऱ्या सर्व दुर्गसेवक, मावळे आणि ग्रामस्थांना गड संवर्धन ज्या पद्धतीने त्यांनी केले ते आदर्श आणि अनुकरणीय वाटते. त्यांना देखील खूप शुभेच्छा आणि त्यांचे अभिनंदन करावेसे वाटते. गडाला नक्कीच एकदा भेट द्या.